तू गाडी पण अशी लावलंय ना की मधी कोण अजून लावू शकणार नाही.
तरी पण नशिबात त्याने किती
त्याची काय चुकी, तो पहिलं
अरे.
तो कॅमेराला बघून फिरतोय, त्याला सांग कॅमेरा नव्हता बघा.
मग तिकडेच बघायचंय, तिकडेच बघायचंय.
आला भेंडी, खाली अटॅक करायला आला.
पोज पोज.
खाली अटॅक, खाली अटॅक. नाही मग पहिले गेले ते.
मग बाकीच्यांचे घेतले नाही का तुम्ही?
नाही नाही, आता आलो मी.
मग आम्ही गेल्यानंतर यायचं की असं काय करता? थोडं लेट या. नहीं, अभी हम सुनेंगे नहीं, अभी हम नाही नाही नसतं आता या टायमाला.
बहिरे हो गए. अरे खरं सांगते यशा.
सकाळी एकदम मस्त मजा.
अरे गाडीचा फायदा कधी होणार यार?
मग आता
आणि तुला चालवता येते की नाही आपल्याला कसं कळलंय ना?
हा.
यशा दिसतच नाही यार अंधारात.
नाही दिसणार ना लाईट.
अरे बदली लाईट चालू कर. येत नाही आपल्या आपल्या सगळे आता
आपल्यात कोण नाही, सगळे निर्व्यसनी.
हा जेवला ना.
आता दिसतोय, आता दिसतोय यशा.
अल्प्या सोडून सगळे एकदम नॉर्मल आहेत आपल्या.
ओय बल्ले बल्ले, चल चल चल, जॅकेट निघाल.
बल्ले बल्लेश.
इकडून वरून आलो होतो ना,
जायचं ना MarineDrive?
हा हा जायचं.
Okay done.
वरून जायचं ना. हा
काढला त्या फोटो काढ फोटो.
व्हिडिओ काढतोय मी.
ओय बल्ले बल्ले,
बॅगेत आहे ना त्या बॅगेत?
किती डिग्री सेल्सिअस आहे रे?
हा
किती डिग्री सेल्सिअस आहे तापमान?
तू बघ ना,
14 डिग्री,
अरे
एवढी नाही आहे.
14 12 12 14.
बऱ्यापैकी कशी चालवली मित्रांनो गाडी?
मस्त मस्त.
गाडी कशी चालवली आता? बल्ले बल्ले,
एक नंबर.
धन्यवाद. फक्त लेफ्ट साईडच म्हटलं की
लेफ्ट साईडनं जी माझी वाट लावलीस बाई.
लेफ्ट साईडची थोडी जजमेंट तुका आणि झाला काय मग झाला.
आमच्या थारला काही करू नका नाही तर झालं. आता ती खुर्ची एक आपली घेऊन घेतली असती.
हा ना.
तू गाडी पण अशी लावलंय ना की मधी कोण अजून लावू शकणार नाही.
तरी पण नशिबात त्याने किती लावली.
त्याची काय चुकी, तो पहिलं
नाही हा आला, थार आला. मग त्याचा फोटो बिटो आहेत ना घेतलेले?
नाही, फोटो वगैरे काय नाही घेतले भाई.
फोटो आता सकाळी.
फोटो आता सकाळी आहे, रात्रीचं काय दिसणार नाही. एक तर आधी तू दिसत नाही, आम्ही मुकुंद मुकुंद आपला दिसतोय, तू दिसत नाही.
रेकॉर्डिंग करताना
सॉरी भाई.
लाईटीच्या या साईडला बसतो, त्या साईडला बसला पाहिजे, तिकडे बसतो.
आगीमध्ये थोडा थोडा दिसतोयस.
तिथे धूर जातात लाईट
हा, तू लाईट मध्ये.
प्रकाशात येतो प्रकाश.
यस.
गाडी एवढी थंडी करून ठेवली होती, याच्यात थंडी लागते. माझी चेअर तर थंडी नव्हती. 2 महिने झाले ना तसं तुझे.
नाही यार, 800 पण होत नाही आता मुश्किलीने.
असं बोल ना, तुला काय वाटतं कोण बघतोय. आता इकडे भजी पकडली आम्ही.
हाय वाटते रे, मजदूर वाटते.
त्या कुबड आलंय तुला, त्या साईडून कुबड दिसतंय, कुबड वाटतंय.
म्हणजे ते चालतंय जॅकेट.
अरे
अरे लता चाय दिल तर सेकंडरी, आता तुझे पहिले.
प्लास्टिक नको येतो खालचं.
Sunrise व्हायला टाइम आहे ना आपल्याला.
व्हिडिओ घेतोय.
अच्छा चालू हा.
Sunrise होक टाइम अजून.
तुला काय वाटतं
हो, व्हिडिओ चालू आहे.
अरे अरे
त्या गाडीत आलाय सांग.
मी या गाडीतून आलोय
येस,
आणि इकडे आपला Sunrise होईल.
आणि left driver, left handed driver,
आणि हा आपला ड्रायव्हर आहे
तो लेफ्ट साइड बघत नाही.
आणि हा घरी
Cleaner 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 cleaner.
मालिक मालिक
आते का हो गया
हा मालिक मालिक.
मालिक, एक छोटू सा मिस्टेक हो गई. सरकत सरकत खालीपर्यंत गेला पाहिजे, सांगू नका.
किती वाजता? 3 वाजता निघालो ना आपण. 3 वाजता निघालो, इकडे पोचलो किती वाजता? 5:30.
6:15 पोहोचलो, 6:15 पोहोचलो.
5:30ला पोचलो. आणि ह्या अवस्थेमध्ये ना, अरे ही 150 रुपयाची चप्पल आहे डीमार्टची.
चप्पल घातले. भेंड्या मालिक होई जाईल याच्यानंतर.
मालिक आमचा थरथरतोय.
आता नाही निघत आहे दूर.
येते येते येते.
येतोय नाही येते.
हा आला आला.
हा नाही येते, नाही येते, काही नाही येते लता.
हा आला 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 ना. अरे त्याच्याच रिफ्लेक्शन.
खाली खाली सोड,
हा
त्यापेक्षा आग लावली असती चालली असती. स्वतःलाच घेतलं
कट केलंय बरं तू.
तूच येणार आहेस? नाही भाई, सगळ्या
बघ नाही येणार तो, एवढं स्वतःवर फोकस आहे मला माहिती.
0.5 आहे तू. तर थोडे फिरा जरा.
तो कॅमेराला बघून फिरतोय, त्याला सांग कॅमेरा नव्हता बघा.
मग तिकडेच बघायचंय, तिकडेच बघायचंय.
नमस्कार नमस्कार. फोटो मस्त आला असता त्या.
जिस राह पे तुम चल रहे हो बेटा, एक दिन बुरी तरह फंसोगे।
लाईनच्या राज्यात.
इथे कधी काहीतरी खाऊ.
आवाज नको देऊ त्याला. आला भेंडी, खाली अटॅक करायला आला.
पोज पोज.
खाली अटॅक, खाली अटॅक.
काय करू नका त्याला, जाऊ दे त्याच्या त्याचा त्याचा काय आता करू दे. कोण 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 भरला. मित्रांनो, ज्याची आपण वाट बघत होतो, Sunrise झालाय.
आता ब्लॉग वाला आवाज आला.
हा, ज्याच्यासाठी एवढं Ambarnath जीव मुठीत धरून आलोय, तो क्षण आता आलाय.
एनर्जी
Sunrise दिसते भाई, एक नंबर.
बल्ले बल्ले.
सनसेट वाटत रे आता.
नाही.
Sunrise. अरे लवकर, तू किती किलोमीटर ठेवलं?
ऍडजस्ट कर, ऍडजस्ट कर,
नाही नाही जमत आहे.
थांब थांब.
ऍडजस्ट कर, नीट ऍडजस्ट कर.
येस.
2026 पहिलो सूर्योदय. मागे बघ, मागे बघ, पूर्ण पूर्ण फिरू.
कोणीतरी ग पारुताई, ग कोणीतरी येणार येणार ग, ग कोणीतरी येणार.
अरे दावे हात घात घात.
अरे काहीतरी चांगलं कर जीवनात. नाही जनाची तर मनाची तर ठेव. कशाला हे सगळं करतोस? चांगलं जीवन जग की. हं? अरे राजासारखं जीवन जग, माझ्यासारखं.
हा, सही आहे. स्वतःलाच घेतो.
माझा हात.
तू तू याच्यावर फोकस ठेव.
टाक त्याच्यात फिरत फिरत.
अरे असे असे बाउन्सिंग होत गोल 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 गोल.
व्हिडिओ एडिटिंग होती तेव्हाच्या काळातली ती.
ओय बल्ले बल्ले.
असे मधूनच असे ओपन होतात
एरोप्लेन येतो, एरोप्लेन
मधून माणसं पाठून अशी बाहेर येतात.
ना. थोडा कॅमेरा कर कर, तो कचरा घालो,
झूम करतोय.
नाही, ह्याला कदाचित ना लायन्स पॉइंट ह्याला म्हणतात.
कचरा घालो. सही आहे, सही आहे, सही आहे, सही आहे, सही आहे. कोणतरी आहे का तिथं? घे घे घे. नाही तर इकडे घे.
काय भारी आहे ना, तिथे कोण जात नाही म्हणून भारी आहे.
Power of iPhone camera.
येस, चला तर मित्रांनो, आता आपण निघतोय लायन पॉइंट्स वरून अंबरनाथच्या दिशेने. आपला ड्रायव्हर सज्ज आहे, प्रशांत एशी आणि आपला मालिक <laughs> गलती हो गई, आपला मुकुंद मिस्त्री पण सज्ज आहे, दुसरा ड्रायव्हर.
पुणेकडे पुणेकडे
आणि मला तर काही ड्रायव्हिंग येत नाही कारची, तर हे नीट घे बाई.
डायरेक्ट घे ना पुढे, लेफ्ट सरळ स्ट्रेट. हा, फर्स्ट टाक सरळ घे, लेफ्ट बाहेर काढ. त्याची पार्किंगचे 50 द्यावे लागतील आपल्याला.
काय असं कोण बोललंय?
पार्किंगचे 50 आधीच 520 घेतले मॅगीचे.
520 घेतले त्यांनी मॅगीचे, सोन्याच्या मॅगीचे पैसे घेतले त्यांनी.
आहे आपला LionPoint, इथून निघालोय आपण.
हा, द्यावे लागतील ना 50. येऊ दे म्हणते, येऊ दे म्हणते. किती झाले?
50.
हा,
एवढे जास्त जास्त नको ना.
तर लायन पॉइंटला जर तुम्ही याल तर आपल्याला पार्किंग नंतर 50 रुपये द्यावे लागतात.
सुट्टे नाही. कुठून 50 कसे सुट्टे द्यायचे?
अरे बघ
अरे तुमच्याकडे असतील ना, कोणतरी दिले असतील. अरे मग पहिले गेले ते
मग बाकीच्यांचे घेतले नाही का तुम्ही? मग आम्ही गेल्यानंतर यायचं की. असं काय करता? थोडं लेट या.
चाल्या दे पटकन.
थांबा बघतो. हे 20 घ्या,
आहे, देतो तो.
आपल्याकडे चिल्लर असते जमा. 20. आता हे बघा, आपल्याकडे 50 तर नाही आहेत, हे जेवढे पण आहेत ते घ्या.
ठीक आहे.
चला काका, हॅपी न्यू इयर. न्यू
आपण करतोय आणि काय
काका, काका लक्ष पण झालं तिला.
समजून घ्या, समजून घ्या.
अरे तिकडे बघ ना काय सीन आहे.
जायचंय का तुला आता तिथं?
अजिबात नाही, निघूया.
हा, इथून बघतात रेस, इथून बघत असतात वाटतं. आपण चुकीच्या दिशेला आलो.
हा, आपण चुकीच्या दिशेने आलो झाल्या
ठीक आहे, नेक्स्ट टाइम.
ना. आता काय नेक्स्ट टाइम नाही, लय ओव्हरती यार.
काकू.
ए थांब थांब थांब.
हा
चल भाई,
निघले आपण.
काका आताच आले म्हणतात, बाकीचे गेले त्याचं काय?
तिकडून गेले असते कोण विचारलं असतं?
हे पावती बिवती दिली ना, डायरेक्ट येतात हे लोक.
कोणाचा सीट बेल्ट, लेता सीट बेल्ट.
हा.
ये बेबी.
बरोबर लागली का लाईन?
ड्रायव्हर आमचा चेंज होतोय, प्रशांत एशी टू मुकुंद मेस्त्री.
आज तुम्ही सगळे सावध बसा.
आता
आता काय खरं नसतंय.
Lonavala वाल्यांनो
मुकुंद मुकुंद शेट येत आहे.
मुकुंद शेट येतात. स्टाईल मध्ये एंट्री मार आणि स्टाईल मध्ये एंट्री मार आणि अशी बस.
स्टाईल मध्ये एंट्री मारायची.
ये
स्टाईल मध्ये एंट्री मार आणि बस.
यो.
क्या यो यो मुकुंद सिंग. हे लायसन्स हा?
नाही.
अरे वा, एक नंबर. मुकुंद सरळ जाऊ दे यांच्यावरून,
यस, आज आज होने दो.
सरळ सरळ एकदम स्पीड मध्ये. आज होने दो, सफाया होने दो.
खाली फोटो काढतोय म्हणजे हे मुख्य इज्जत घालवली, इज्जत घालवलेली आहे, इज्जत घालवलेली आहे.
ये.
सुरू हो, सुरू हो तिकडून ना.
काढ हळूहळू पडून बघ, त्याचा काच उडव लेफ्ट साईड.
हळू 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 हळू.
हा बस, एकदा सुरू झाला की मुकुंद आपला, एकदा चालू सुरू झाला की मुकुंद आपला काय विचार ऐकत नसतो.
जजमेंट आहे, जजमेंट आहे, जजमेंट आहे. ऐकत नाही. सुरुवातीला थोडं होतं पण
हा बस, हे असे झटके लागतात सुरुवातीला, नंतर मुकुंद शेट
पण नंतर आमचा मुकुंद.
नाही, कारण गिअरची नाही चालवली मी कधी.
हा, बाजूला तलाव यार,
बस एकदा एक गिअरवर शिफ्ट केलीस की आता तीन वर, फक्त तीन वरच चालू, तीन वरच चालणार ती.
आज 3 4.
बाजूला तलाव बघ ना.
वर कर, वर कर, बाहेर काढ हात.
नाही नाही राहू दे. अरे हा, ही भिंत आहे ना, भिंतीमुळे सगळा व्ह्यू अडतोय.
हे राहू दे त्याला, थांब पुढून पण नाही.
अरे आपल्याकडे आता रायडर आहे,
नहीं, अभी हम सुनेंगे नहीं, अभी हम नाही नाही.
बहिरे हो गए. फोटो नाही, व्हिडिओ काढत. एशीन ठेवला तसं पाय ठेव. हा बस.
काय ते काय
मित्रांनो, पुढे मंकी पॉइंट आहे. मंकी पॉइंटच्या पुढे हा एक पॉइंट आहे जिकडे बायकर्स लोक येऊन फोटो काढत असतात, फोटोज आणि व्हिडिओ काढतात आहेत. आणि हे आमचे दोन सहकारी मित्र, लंगोटिया यार. <laughs> नववीमध्ये लंगोट घालायचे,
डायरेक्ट ऍडमिशन होतं त्याचं.
नववीमध्ये लंगोट घालायचे.
रात्रीच्या वेळेस मला दिली, दिवसाच्या वेळेस व्हिडिओ मध्ये यायला स्वतः चालवतोय.
बस का भाऊ.
बट नो निंजा टेक्निक ती.
या.